जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत 8 जूनचा ताजा ताजा हवामान अंदाज, जे तुमच्या शेती कामांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. आजपासून म्हणजेच 8 जूनपासून महाराष्ट्रात पावसाची सुरुवात होणार आहे. दिवसभरात दुपारी 3 वाजल्यापासून अनेक भागामध्ये पाऊस सुरू होईल. याआधीही काल 7 जून रोजी नाशिक, पुणे, दौंड आणि सोलापूर भागात चांगला पाऊस झाला आहे. हा पाऊस दररोज वाढत जाणार आहे. विशेषतः 12 जून ते 20 जून या काळामध्ये राज्यभरात मुसळधार पाऊस होणार आहे. मुसळधार पावसाचा कहर या काळात म्हणजेच 12 जून ते 20 जून या दरम्यान पावसाचं प्रमाण इतकं जास्त असणार आहे की अनेक तळे 100% भरून जातील. विशेष म्हणजे या पाण्यावर लोंढावून सुद्धा होणार आहे. पावसाचे क्षेत्रफळ, कुठे कुठे पावसाचा जोर. हा मुसळधार पाऊस फक्त एका भागात मर्यादित राहणार नाही, तो होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकणपट्टा या सर्व भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 6 जूनपर्यंत शेतींची सर्व कामे आटपावीत. आता अजून 2-3 दिवस आहेत, त्यामुळे ज्यांची कामं राहिली त्यांनी ते 11 जूनपर्यंत पूर्ण करावीत. याशिवाय ज्या शेतामध्ये ओल आहे, जिथे 12 तारखेपर्यंत पेरणी केली जाऊ शकते, यामध्ये सोयाबीन हे पीक योग्य ठरेल. बीड जिल्ह्यातील धारूरच्या घाटात असलेली अरणवाडीचा तलाव यावर्षी आधीच 80% भरलेला आहे आणि 12 ते 20 जूनच्या पावसामुळे ही 100% भरण्याची खात्री आहे. म्हणजेच बीड क्षेत्रासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण हवामान विश्लेषण तुम्हाला उपयुक्त वाटलं का? तर मग लगेच लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ शेती, हवामान आणि सरकारी योजना याबद्दलची सटीक आणि उपयुक्त माहिती. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय.